मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महंत रामगिरी महाराज यांचं समर्थन केल्याने बस स्टँड इथं जालन्याच्या मुस्लिम बांधवांनी दिला शिवसेनेच्या पदाचा राजीनामा. जालन्याच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी दिला पदाचा राजीनामा. जालन्यात शिवसेना शिंदे गटाला मोठा फटका. शिवसेना उपशहर प्रमुख नजीर शेख, जफर खान, बिलाल सौदागर यांच्या नेतृत्वात शेकडो तरुणांनी दिले पदाचे राजीनामे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महंत रामगिरी महाराज यांचं समर्थन केल्याने जालन्याच्या मुस्लिम बांधवांनी शिवसेनेच्या पदाचा राजीनामा दिलाय. शिवसेना उपशहर प्रमुख नजीर शेख, शिवसेना अल्पसंख्याक शहर जिल्हा प्रमुख जफर खान, अल्पसंख्याक शहर उपाध्यक्ष बिलाल सौदागर यांच्या नेतृत्वात आज दिनांक तीन रोजी मंगळवारी तीन वाजेच्या सुमारास बस स्थानक येथील शेख नजीर यांच्या कार्यालयावर शेकडो मुस्लिम बांधवांनी आपल्या पदाचे आज राजीनामे दिले. जगाला शांतीचा संदेश देणारे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत रामगिरी महाराज यांनी अतिशय चांगले अतिशय बेताल वक्तव्य केल्याने मुस्लिमांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. त्या वक्तव्यामुळे राज्यभरात मुस्लिम समाजाने महंत रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याचा निषेध केला होता. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराज यांचं समर्थन केल्यानं जालन्याच्या शेकडो शिवसैनिकांनी पदाचे राजीनामे दिले. शिवसेना उपशहर प्रमुख नजीर शेख यांच्या नेतृत्वात शेकडो तरुणांनी पदाचे राजीनामे दिल्याने जालन्यात शिवसेना शिंदे गटाला मोठा फटका बसलाय. दरम्यान जरी मी पदाचा राजीनामा दिला असला तरी आम्ही सगळे शिवसेना उपनेते माजी मंत्री अर्जुन खोतकर आणि उपाध्यक्ष विष्णुभाऊ पाचफुले यांच्याशी एकनिष्ठ राहून त्यांचं स्वागत करणार अशी प्रतिक्रिया शेख नजीर यांनी दिली आहे.
रामगिरी महाराज यांनी काही दिवस अगोदर आमचे पैगंबर हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्यावर जे घिनौना आरोप केलेला आहे आणि त्यांच्यावर अपशब्द काढलेले आहे, त्याला जालन्याचे महाराष्ट्राचे जे सी एम आहे एकनाथ शिंदे साहेब यांनी जे समर्थन केलेलं आहे, आज आम्ही एकनाथ शिंदे गटचे कार्यकर्ता आणि पदाधिकारी या नात्याने सी एम साहेबांनी जे त्यांना सपोर्ट केलेला आहे ते आमचे लक्षात धरून आम्ही सर्वप्रथम मी अल्पसंख्याक शिवसेना शहर जिल्हा प्रमुख जफर खान, आमचे शिवसेना फादरवाडीचे उप उपशहर प्रमुख शेख नजीरभाई, आमचे अल्पसंख्याकचे उपशहर प्रमुख बिलाल सौदागर, आम्ही सर्व आज राजीनामा आम्ही दिलेला आहे. आम्ही राजीनामा याच्यासाठी दिलेला आहे की आमचे पैगंबर जे आहे यांच्या पुढे आमचे राजीनामे आणि आम्ही याच्यापेक्षा कोणीही मोठा नाही. सर्वप्रथम आम्हाला आमचे पैगंबर मोठे, आम्हाला पक्ष मोठा नाही आणि आमचे पद मोठे नाही. म्हणून आमची जे नाराजी आहे आमचे शिंदे साहेबांची, शिंदे साहेबावर आम आमची नाराजी असून त्याच्यासाठी आम्ही आज इथं राजीनामा दिलेला आहे. दुसरी एक गोष्ट हे सांगू इच्छितो की आज आम्ही पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि आमच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. पण या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी असो, नजीरभाई असो, बिलाल असो, आम्ही अर्जुनराव खोतकर साहेबांचे समर्थक राहणार आहे.
आम्ही त्यांना सोडणार सोडणार नाही. याच्यासाठी सोडणार नाही की खोतकर साहेबांनी कितीक वर्षापासून आम्हाला साथ दिलेला आहे. आमचे सुख दुःख हे जे काही आहे त्यांचा आम-, आमच्या आम्हाला सपोर्ट केलेला आहे त्यांनी. तुम्ही आज पाहत आहे की खोतकर साहेबांनी आमचे मुस्लिम एरियामध्ये आणि, अ, खबरस्तानला कोटी रुपये आज ते फंड देत आहे. काहून आज हे जे गोष्ट समर्थन केलेलं आहे ते सीएम साहेबांनी केलेलं आहे, खोतकर साहेबांनी सप-, समर्थन केलेलं नाही. त्याच्यासाठी आम्ही त्यांची जे सजा आहे ते सजा आम्ही खोतकर साहेबाला देऊ शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही या पत्रकार माध्यमशी हे ब-, बोलू इच्छितो की आम्ही आज पदाचा राजीनामा दिलेला आहे. आम्ही खोतकर साहेबाला आज सोडणार नाही, उद्या सोडणार नाही, कधीच सोडणार नाही.
ये रामगिरी महाराज, ये पाखंडी महाराज है, इसने हमारे नबी के बारे में अपशब्द वापरा है और इसके लिए मुख्यमंत्री शिंदे इनके खिलाफ इसके लिए हमने ये पद का राजीनामा दिया है. ये पद से हमको कोई लेना देना नहीं है. हमारे इस्लाम के वास्ते हमारे सौ कुर्बान, ऐसे पद कुर्बान है और शिंदे सरकार का हम ये राजीनामा अभी दे दे रहे हैं और अभी कभी ये रखेंगे नहीं. और हम अर्जुन भाऊ समर्थक है, विष्णु भाऊ पाचफुले समर्थक है और हम ये इनका काम बिल्कुल करेंगे, बोले तो करेंगे. और उन्होंने जो हमारे काम करे वाले हैं, अभी तक बीस साल हो गए मेरे को शिवसेना में, शिवसेना में जो इन्होंने ये महाराज ने जो कहा है अभी तक ऐसा किसी ने नहीं कहा है. और हमारे नबी के खिलाफ जो जाएगा तो ऐसे हम इसके बाद कदम ये भी तो पद दे रहे हैं, इसके बाद कुछ भी दूसरा कदम भी उठा सकते हैं हम, ऐसा नहीं कि नहीं. और हम बहुत समर्थक है और भाऊ के, विष्णु भाऊ के, पाचफुले दोनों के नेतृत्व में हम काम करेंगे और करते रहेंगे. बस.
क्या नाम आपका?
शेख नजीर शेख उस्मान.